तर इकडं आम्ही दादूला उठवलंय शेवटी. तर परत घेते ते ब्लँकेट. <laughs> हे मला लय चुकून मारतो ना, त्याच्यामुळे मी पण त्याला असं चुकून चुकून मारते. तर आत्ताशी याची झोप झाली. आम्ही जवळजवळ पहाटे उठलोय पाच वाजता. प्रवीणने आम्हाला लवकर उठवलं आणि तो जाऊन झोपला ना, आम्ही आवरत बसलो. तर इकडे बघा सगळेजण तयार होऊन बसलेत, पण अजून आपले बरेचसे कलाकार नाहीयेत. तर तुम्ही काहीतरी बोला ना आता. हा प्रत्येक वेळेस ना व्हिडिओ मध्ये असंच करतो, म्हणून मी म्हणलं नाही की तुझं दोन शब्द बोल म्हणून. ह्यो म्हणतो दोन शब्द आणि त्याच्या पुढे काय बोललं म्हणलं तीन शब्द म्हणतो. काय गुड मॉर्निंग जय महाराष्ट्र पब्लिक.
हम्म.
हा म्हण आता, म्हणजे हेच म्हणणार तू. हा
जय महाराष्ट्र मित्रांनो, कसे काय आहेत?
बर
बऱ्याच दिवसानंतर आम्ही अशा ब्लॉग मध्ये बोलतो. बोलू का नको? किती चांगलं बोलतोय का.
बर.
तर शूटचा प्लॅन झाला. संध्या शूटिंगसाठी टेंभुर्णीवरून तिला उद्या शूटिंगला बोलत, पण एक दिवस अगोदरच आले.
आणि प्रवीण काय म्हणला, त्याने मला म्हणायचं का नाही कशा आलात, बरं कुठं आलात, आम्ही घ्यायला येतो. ते म्हणलं नाही.
चालतंय, तूच बोल. हा बोल ना, मला कशाला मग तू बोलायला होत. आणि त्याला शूटिंगसाठी दुसऱ्या दिवशी बोललो, ही एक दिवस अगोदरच येऊन बसते आणि इथं येऊन आम्हाला त्रास देते. असं नाही की येऊन चांगलं सुखाने बसते, इथं त्रास देते. बोले असो, दिले तर दिले, आपलीच बहीण आहे शेवटी. बहीण त्रास देत असते की आपल्याला माहित नाही बाई. तर हा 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 नांदाय जायचंय अजून तुला आणखी.
इतना प्यार
तर शूटिंगसाठी सगळेजण चालले, फक्त मी नाही चाललो, त्याच्यामुळे मी झोपलो होतो.
का नाही चाललं?
मला बाकीचं काम आहे ना, त्यामुळं.
लय काम आहे त्याला, लय इतकं काम आहे ते काय सांगायलाच नको. दिवसभर बिझी शेड्यूल आहे ना, जवळजवळ महिन्याच्या नंतर ना आम्हाला डेट्स भेटतात यांच्या.
हो, आता किती दिवसानंतर मला भेटायला आली, कमीत कमी दोन चार.
हो अरे लाज वाटू दे, मी तरी इथे येते. घराचा दरवाजा बघितला का कधी माझ्या?
बघितलाय की लाकडाचा होता, बघितला बघितला लाकडाचा दरवाजा आहे तुझा, आहे का नाही?
कधी? तर मित्रांनो मी म्हणजे जवळजवळ आता अं, सहा महिने होत आले असतील की मी याला सांगते की घरी ये घरी ये. हा मला म्हणतो अगं आता पुढच्या महिन्यात नक्की येणार आहे, तू म्हणायचं पण.
याला म्हणलं कोंबडा का कोंबडा का कोंबडा.
हा कोण? ऍक्च्युली मी चिकन नॉनव्हेज खाणं सोडून दिलं.
संध्या रात्री जर लॉलीपॉप खाल्लं की
अरे तू असं बोललो त्यांना पण खरं वाटेल त्यांना.
त्यांना माझ्यावर लय विश्वास आहे, तुला नाही माहिती, माझ्यावर विश्वास आहे. मी जे सांगतो ते खरंच असतं.
वांग्याचा लॉलीपॉप खाल्ला, वांग्याचा लॉलीपॉप खाल्ला.
हा काय कसलं लॉलीपॉप खाल्लंय बघा, त्याने सांगितलं वांग्याचं लॉलीपॉप म्हणजे वांग खाल्लंय मी रात्री, आणि कुशाल म्हणतोय लॉलीपॉप खाल्लंय.
एक वांग्याचं वांग्याचं.
तुम्हाला काय वाटतं हे?
ए माझी तब्येत अशी हवा पिली तरी होती माझी तब्येत, मग त्याला काय
मग हे प्रवीणला हवा प्यायला घाल थोडीशी. मला सांग थोडी हवा प्यायला. मी खराब व्हायचं, मी बी चाललोय खराब होऊन.
हवा भरावी लागेल त्याला. कुठे कोण म्हणतो तो खरं?
झोपीतनं उठल्या उठल्या हिनं माझा ब्लॉग घेतलाय आणि आता अशी असा विषय होणार आहे, मला पण ब्लॉग बनवा असं म्हणणार आहेत आता सगळे.
हे अजिबात नको बनवू मी तर सांग.
तू नको म्हणू, पण बघणारे म्हणणार आहेत की आता
आणि ना रात्री ना <laughs> याचे आम्ही डेंजर व्हिडिओ घेतलेत, तर मी ते या व्हिडिओ मध्ये नक्कीच पोस्ट करणार आहे.
नको आहे नको.
नाही मी खरंच टाकणार आहे, तू नाही म्हणलं तर एडिटिंग मी करणार आहे.
बरे बरे असू दे.
त्याच्यामुळे तुम्हाला ह्याच चित्र विचित्र रूप बघायला भेटणार आहे. असं खूप खूप मस्त आहे, खूप मस्त.
माणूस थकल्यावर ते गोरत, आणि झोपल्यावर गोरल्याच व्हिडिओ हे काढला, बस. ह्याच्या पलीकडे काय नाही.
नाही ठीक आहे, माणूस दमल्यावरती घोरत, ओके इथपर्यंत ठीक आहे, पण घोरताना माणसाचे एवढे चित्र विचित्र चेहरे होतात का?
जसलं स्नॅप काढला आहे ना, माझ्या चेहऱ्याचा स्नॅप काढला, माकडाचा, वानराचा, परत
खरा ना स्नॅपचा वापर मी करतेय माहितीये का? कोणी कोणी बोलण्यासाठी करते, चॅटिंगसाठी, मला ते जमत नाही. मी किती मस्त तुझे व्हिडिओ केलेत. अरे तू मेकअप करून सुद्धा तेवढं सुंदर दिसणार नाही इतके भारी मी तुझे व्हिडिओ काढले. तुला thank you बोलायला पाहिजे.
हो हो मनापासून thank you. फक्त कॅमेरा बंद कर की तुला सांगतो मग.
म्हणजे कॅमेरा चालूच ठेवणार आता मी.
<laughs>
जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत कॅमेरा चालू ठेवणार, नाहीतर लेप बदडून हा मला.
नाही नाही कशाला मारू तुला. अजून व्हिडिओ करायचा तुला कर, लाव स्नॅप काढ, अजून काय करायचं कर तेवढं. कमीत काय तुझ्यासाठी कसं व्हिडिओ असू दे.
तर इकडं साक्षीदार होते ते अभिषेक का
मोबाईल मध्ये बसले.
ह्यो दिसना ना पायानी.
नरड्यावर जर हे पाय ठेवला उठणारच नाही.
संपलं दादा, संपलं डायरेक्ट.
ये पैर जिस पे भी पड़ता है वो उठता नहीं, उठ जाता है.
हो मी तर माझ्या लाकडच वाटतं ह्याच्यापाशी.
तू जरा शेजारी बस की, मग बघ अजून बारीक दिसते. तुला माहितीये का?
नाही
हो का, जाड्या माणसांनी काय करायचं माहितीये का? मी सांगते. आता जाड माणूस जर असेल, आता सपोज ना दादा जाड, मी हात माझ्याकडे केलता तुझ्याकडे फिरवला, तू जाड आहे, तर दादाने काय करायचं, लुकडं दिसण्यासाठी त्याच्यापेक्षा डबल जाड माणूस ना त्याच्या शेजारी जाऊन बसायचं. डाईट करायचं नाही, डबल जाड माणसाच्या शेजारी जाऊन बसलं की तू बारीक दिसणार. किती सिंपल आहे, एका दिवसात तू बारीक दिसणार.
खरे, आता मी बारीकच दिसतो तुझ्यापाशी.
<clears throat> आहेच मी लहानपणापासून गुबदुली,
नव्हते गुबदुले गुबदुले नव्हते. आता खाणं वाढवलंय तो, गिरण वाढली आता घराची घरी गिरण आता कुठून कुठून त्यांनी ती गिरण सुद्धा बदलली.
खुराक चालू केली. नाही, ऍक्च्युली ना मी खूप थोडं खाते, पण माझी तब्येत वाढते. मी खूप कमी जेवण करते.
असो असो
तर असो, तर आजचा आपला ब्लॉग स्टार्टिंग केलं तर मला असं वाटतंय की तुम्हाला शूटिंगचा व्हिडिओ दुसऱ्या पार्टमध्येच पाहायला भेटणार आहे. तर नेक्स्ट पार्ट नक्की पहा, शूटिंगची तयारी कशी चालू आहे काय. जिम करतो ना, जिमला जातो का?
जातो की जिमला बंद झाल्यावर.
नाही नाही, असं डोले शोले दाखव ना, म्हणजे त्यांना कळेल.
हे बघ
कुठे? अरे तुझ्यापेक्षा माझी तब्येत छान वाटते बा, असं केलं की.
चुकलं मॅडम, तुमचंच खरं.
तर हा झोपेतच होता आणि याचा व्हिडिओ घेतला आम्ही. तर आता शूटिंगला जायचं आहे आणि दिवसभराचं काय शेड्यूल असणार आहे काय अजून मला कन्फर्म माहित नाहीये, बट सेटवरती जाणार आहे तिथे काय दादू नसणार आहे, तर मी दादूला खूप मिस करेल.
परत
तर
नको करू बाई, मिस करू नको मला.
आणाय कसा काय की अर्धच दाखवतो
अगं बस.
I miss you, Dadu.
हा असू दे असू दे, मिस करू नको.
अरे दादा, आता मोबाईल चार्जिंग लागतो का काय?
हा असो. तर मित्रांनो, कसा वाटला आमच्यासोबत गप्पा मारून?
मॅडम.
गप्पा तर आम्हीच मारल्या, सॉरी, पण आमच्या गप्पा कशा वाटल्या नक्की सांगा.
नक्कीच सांगा. आणि
आणि मी बी आता ब्लॉग चालू करतोय, मला बोलायला भारी वाटतंय ब्लॉग मध्ये, त्यामुळं ब्लॉग चालू
मी मी ना तुम्हाला सांगते, तुमच्या म्हणजे तुम्हाला सगळ्यांना आमच्या दोघांच्या रील्स आवडतात का हे आजच्या ब्लॉगिंगच्या म्हणजे कमेंटमध्ये सांगा. कारण की हा मतिमंद मुलगा इतका बावळट आहे ना, तुम्हाला सांगते दोन महिने झाले त्याला म्हणते रील्स करू दादा, रील्स करू, एक रील्स केली दोन महिन्यात ना, एवढा इतका ऍटिट्यूड आहे ह्याला. काय म्हणते चल
आहे. ॲटिट्यूड नाही मित्रांनो, मला जरा मी लई लांब होतो सोशल मीडिया पण आता चालू करणार आहे मस्त.
सोशल मीडिया
सोशल मीडिया पासून म्हणलं तुला.
सोशल मीडिया पासून म्हणायचं होतं, तर तू म्हणला सोशल मीडिया.
असो, याच्यामुळे मला पण बोलता येणार. चल, नाश्ता करायला जाऊ.
बाय बाय, नमस्ते.
तर चला, बाय, गुड नाईट दादा. हे परत झोपल आता, त्याच्यामुळे बाय. आणि सगळेजण मस्त काळजी घ्या ना, असेच आपले ब्लॉग येत राहणार आहे. तर दादाचं पण चॅनल आहे, दादाच्या चॅनलचं नाव आहे किसन मोरे एंटरटेनमेंट, ज्याच्यावरती ब्लॉगिंग होतंय, छानसे व्हिडिओ आहेत आमचे. थोडेफार आम्ही मध्यंतरी व्हिडिओ केले, ते थोडेसे थांबवलेले आहेत. लवकरच तुम्ही नवीन काहीतरी पाहताल, त्यामुळे थोडंसं पोस्टपोन केलंय सगळं शेड्यूल.
हम्म.
आणि त्या चॅनललाही जाऊन सबस्क्राईब करा. तसंच आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल, जे कोणी नवीन सबस्क्रायबर असेल तर त्यांनी लवकर सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा व्हिडिओला. आणि माझी इन्स्टाची आयडी आहे संध्या शिशुपाल ऑफिशियल, तर त्याच्यावर फॉलो करून टाका आपल्याला. आणि ह्याची काय आयडीच नाही, कोमात गेलेलं आहे.
असो असो.
हे काय म्हणतं माहितीये का दादू, काय म्हणतं माहितीये का?
काय?
मी त्याला म्हणलं की मी थोडीशी हवा पिले तरी मी ना फुगते, तर ते म्हणतोय ह्याला हवा पाहिजे थोडीशी, म्हणजे हा फुगेल.
हा, मी थोडा फुगल जरा.
म्हणजे ऐ रात्रीची व्हिडिओला दाखवले माहितीये का, तर तुम्हाला पण दाखवणार आहे मी व्हिडिओ. तर ठीक आहे, thank you, bye. खूप झाली चेष्टा मस्करी आणि ब्लॉग करत राहा, आपलं सॉरी ब्लॉग पाहत राहा आणि असंच प्रेम असू द्या. Okay, bye.